यानंतर एक मोठी बातमी येते शिर्डीवरनं. खरं तर आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी रिक्षा, टॅक्सीवाले, डॉक्टर सगळेजण संपावर जातात आणि आता शेतकऱ्यांनी चक्क संपावर जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. औरंगाबाद आणि त्याचबरोबर अहमदनगरमधल्या शेतकऱ्यांनी एकत्र येऊन संपाचं हत्यार उगारलंय. तीन एप्रिलला नगर जिल्ह्यातील पुणतांबामध्ये विशेष ग्रामसभा घेतली जाईल आणि संपाचा ठराव केला जाईल. येत्या खरीप हंगामापासून शेतकऱ्यांनी संपावर जाण्याची तयारी सुरू केली आहे. गोदावरी नदीपात्राजवळील चाळीस गावातील शेतकऱ्यांना एकत्र करत शेतमाल पिकवायचा नाही आणि विकायचा सुद्धा नाही असा निर्णय शेतकऱ्यांनी घेतलाय.
आम्ही सुद्धा निर्णय घेतलाय की आम्ही संपावर जाणार आहे. आम्ही कुठलंही पीक काढणार नाही, आम्ही आमच्या फक्त पोटापुरतंच तयार करणार आहे. जर शेतकऱ्याला जर तुम्हाला जर कदर येत जर नाही, आमच्या शेतकऱ्याच्या जीवावर आज हे मोठे झालेले.
जर शेतकऱ्याला दोन महिन्यामध्ये शासनाने कुठलाही अल्टिमेटम किंवा कुठलीही दखल घेतली नाही तर एक जूनपासून ज्यावेळेस आमचा पेरणीचा पहिला दिवस चालू होतो, खरीप चालू होतो, त्या एक जूनपासून आम्ही संपावर जाऊया असं शेतकऱ्यांचा आमचा निर्णय झालेला आहे.
कधी शेतकऱ्याला हमी भाव नाही आहे. घोषणा करतात, कागदावर नुसतं हे करतात, कुठलाही वाजवला जात नाही, शेतकऱ्यासाठी कुठलंही काम झालेलं नाही. आमचं एवढंच म्हणणं आहे का आमचं फिक्स भाव आम्हाला बांधून द्यावा आणि फिक्स रेटने जर हे केलं ना, कर्जसुद्धा माफी सुद्धाची गरज सुद्धा नाही आहे. हे मोठमोठे व्यापारी वीस वीस पंचवीस पंचवीस लाख रुपयाच्या कांदा व्यापाऱ्यांचीच गोष्ट घ्या, शेतकरी सायकलवर पट्टी आणायला जातो आणि ते पंचवीस पंचवीस लाख रुपयाच्या गाड्यावर गाड्यामध्ये फिरतात. यांना यांनी कुठून आणलेली आहे पैसे? शेतमालावरच आहे ना ना.
माझ्यासारख्या पदवीधर असलेल्या शेतकऱ्यांना सुद्धा आत्महत्या करावी की काय अशी वेळ आलेली, परंतु आम्ही आत्महत्या करणार नाही, कारण सरकार म्हणतं योग्य वेळ आल्यावर आम्ही निर्णय घेऊ. म्हणजे सरकारचं उद्दिष्ट आहे का तीन लाख शेतकऱ्यांच्या आत्महत्या आल्या? सरकारचं असं उद्दिष्ट आहे का का दहा लाख आत्महत्या झाल्यानंतर त्यांची उद्दिष्ट पूर्ती झाल्यानंतर ते आम्हाला न्याय देणार आहे?
खरं तर शेतकरी खरंच संपावर गेले तर तुमचं आमचं काय होईल याचा विचारच न केलेला बरा. एक छोटासा ब्रेक घेतोय, पुन्हा एकदा बघत रहा ABP MAJHA.